शुभ सकाळ मैत्रिणींनो, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. नेहमीप्रमाणे सकाळ अशीच असते माझी. कधीतरी झोपायला उशीर असेल किंवा उठायला उशीर झाला असेल त्यावेळेसच जरा वेळ होते, नाहीतर मग मी 5लाच उठते आणि फिरायला जायचं, तिकडून यायचं, अंगण झाडायचं, फ्रेश व्हायचं वगैरे ते सकाळचंच मी आटपून घेते. सकाळी जेवढ्या लवकर आपण उठलो तेवढ्या लवकर आपल्याला फ्रेश ताजातवाना वाटतो. आणि मेन म्हणजे बाहेरचं वातावरण असते ते शांत वातावरण असते, शुद्ध हवा असते आणि अशा वातावरणामध्ये जर आपण पायी चालत असलो तर ते आपल्या तब्येतीसाठी फायदेशीर आहे. आणि विशेष म्हणजे सकाळी जर आपण लवकर उठलो, लवकर कामं झाली तर जो दुपारचा वेळ असतो तो स्वतःसाठी आपण खर्च करू शकतो. आपले काही आवड असतील, छंद असतील, आपल्याला काय करायला आवडत असेल तर ते आपण करू शकतो. किंवा झोपायचं म्हणेल, आराम करतो म्हणेल तर आपण ते आरामही करू शकतो. आणि मग नंतर मुलं शाळेतून आली तर मग काहीच आपल्या हातामध्ये नसते, मग मुलांच्या मागे पुढे होण्यातच आपला वेळ जातो. फिरून आल्यानंतरही बाहेर भरगच्च असा अंधार असतो, दिवस अजून उजळलेला नसतो. मग काय करायचं तर दोरीवरच्या उड्या करते, थोडासा मोबाईल बघते. मोबाईल बघायचं हे तर उठल्या उठल्या सवयच झाली आहे मला, माहीत नाही आजकाल इतका मोबाईलचा वेड लागला आहे की तुम्हाला काय सांगू. तर दोरीवरच्या उड्या नेहमीच असतात माझे, एखाद्या दिवस चुकते, नाहीतर 20 ते 30 मिनटं दोरीवरच्या उड्या आणि थोडासा हलका फुलका व्यायाम, त्याच्यानंतर ब्रश वगैरे करायचं आणि जे काही कामं असतील आपली ती लागायची कामाला. आणि अंगणामध्ये सडा वगैरे टाकून झालेला आहे आणि आत्ता बऱ्यापैकी दिवस उजाडायला लागला तरी सुद्धा सारखं आपण चालत नाही, चालायचं प्रमाण कमी झालेलं आहे. कुठे पण जायचं असेल तर गाडी बाईकने आपण इकडे तिकडे जातो, चालत जात नाही. तर सकाळच्या वेळेला चालल्याने आपल्या शरीराला अनेक असे फायदे होतात. ब्रश झाल्यानंतर पुढचं काय काम करते मी तर रात्री भिजवलेले मेथीदाण्याचं पाणी ते प्यायचं आणि मेथीदाणे परत एक ग्लास पाणी टाकून मी उकडून घेते, म्हणजे बॉईल केलेल्या मेथीदाण्याचं पाणी पण पिते. आणि ड्रायफ्रूट भिजवलेले असतात तर आपल्या वाट्याचे मी खाऊन घेते, रुद्रांशच्या वाट्याचे, रुद्रांशच्या पप्पाच्या वाट्याचे आणि निधीला पण सोबत तिला पण देते. तर ते नंतर उठल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर त्यांचं ते उशिरा खात बसतात, पण माझं मी खाऊन घेते. ती असते नेहमी माझ्या दिवसाची सुरुवात. आणि इथून कामाला जे सुरुवात होते की घड्याळाच्या काट्याप्रमाणे आपले कामं चालू असतात 9 वाजेपर्यंत.
सकाळची झोप किती छान लागते आणि सगळे झोपेतच असतात आणि आपण गृहिणी मात्र उठून सगळ्यांचं आवरायचं काम चालू असते. घरातलं स्वयंपाक पाणी असेल, बाकी इतर कामं असतील ती म्हणजे मुलांच्या उठेपर्यंत, जर छोटी मुलं असतील शाळेतली तर त्यांच्या उठेपर्यंत घरातली सगळी कामं झालीच पाहिजे, नाहीतर मग काय मुलं काही करू देत नाही आणि त्यांनाच उठवण्यात, त्यांनाच तयार करण्यामध्ये बराच असा वेळ जातो.
आणि आतापर्यंत मला तर एकच मुलगा आहे, पण निधी आल्यापासून आता 2 मुलांचं मला बघावं लागते. आणि सुरुवातीपासून 2 मुलं सांभाळायची मला सवय असली असती तर तेवढा काही फरक पडला नसता. आणि ही पण मस्त झोपते आणि जेव्हा रुद्रांश शाळेत जायचं असेल त्यावेळेस उठते आणि मग तशीच भूतासारखी माझ्यासोबत येते. मग थोडासा आपला गोंधळ होऊन जातो आणि रडाफडी वगैरे चालू असते.
म्हणून मग थोडा वेळ जरी आपण लवकर उठलं तरी काही फरक पडत नाही. चला, मी आवरून घेते, रुद्रांशला शाळेत सोडून येते, म्हणजे व्हॅनच्या जागेवर सोडून येते आणि नंतर माझी जी काही कामं असतील ती करून घेते. त्याच्यात आली कपडे धुवायचं, भांडे घासायचे, चहा नाश्त्याचे. आणि मग संध्याकाळी गेलो आम्ही किराणा सामान भरायला. तर किराणा सामानामध्ये ना बऱ्याच गोष्टी घरी होत्या, बऱ्याच अशा वस्तू घरी होत्या, जेवढं नव्हतं काही काही वस्तू त्या आणल्या. आणि बोनविटाचा ह्यावेळेस मोठा डब्बा आणला, तर रुद्रांशला त्याच्यावरती कंपास मिळाला होता फ्रीमध्ये, म्हणून मग घेऊनच टाकला, नाहीतर गरज नव्हती, कारण छोटेवाले डब्बे आमच्याकडे दोन होते आणि एक मी बॅगेमध्येच टाकली होती, गावाला गेली होती त्यावेळेस तो बॅगेतच राहिला आणि मी दुसरा आणली होती. म्हणजे असे दोन डब्बे आमच्याकडे झाले होते आणि आता हा तिसरा डब्बा आणला, फ्री कंपास मिळाला म्हणून.
महिन्याचा किराणा, फॉर्च्यून तेल, तेल संपला होता. एक टीन घेतला तर 3 महिने तरी जातो आम्हाला, कारण मध्यंतरी गावाला वगैरे जाणं असतं. कधी एक टाईम करायचं, दोन टाईम खायचं, म्हणजे एक टाईम कोणी जेवले नाही तर दोन टाईम तर मग करावंच लागतं, जातोच स्वयंपाक. त्यामुळे मॅगी घेतली 7 रुपयाला पॅकेट, तर तिथं फ्री होती. चार घेतले तर चारवर एक फ्री. मैदा शंकरपाळे वगैरे बनवायला, मिठाचा पुडा, बेसन आणि मनुका पावभर आणले मी. शेंगदाणे अर्धा किलो, एक माचीसचा पुडा, 100 ग्रॅम काजू, 100 ग्रॅम बदाम. कारण आम्ही अर्धा किलो जरी आणलं ना काजू बदाम मनुका तर आमच्या घरी पुरत नाही. मनुका तर पुरतात पण काजू बदाम पुरत नाही. रुद्रांश खातो आणि रुद्रांश खातो म्हणून मग निधीला पण द्यावं लागतं. आणि रुद्रांश खेळायला लागला तर आम्ही आंघोळीला डेटॉल साबण वापरतो, कपडे धुवायला एक्सपर्ट वापरतो. आणि अरे चुकीचं बोलले नाही का मी, आंघोळीला डेटॉल, भांडे घासायला एक्सपर्ट आणि कपडे धुवायला रिन साबण वापरतो. तर रुद्रांश खेळायला लागला. रुद्रांशचा तर साबणीचा खेळ लहानपणापासून आला आहे, आल्या आल्या खेळायला लागला. आणि हा बोनविटाचा मोठा डबा घेतला, त्याच्यावरती काय फ्री आहे तुम्हाला सांगू, हा कंपास फ्री आहे. कंपास फ्री बघूनच मी रुद्रांसाठी घेतला, कारण रुद्रांशला घरी ठेवलं होतं, रुद्रांशला यायचं होतं. मग म्हटलं रुद्रांश हॅप्पी हॅप्पी झालं पाहिजे, म्हणून मग रुद्रांसाठी बोनविटावाला डब्बा घेतला, त्याच्यावरती कंपास फ्रीवाला सामान असं आणलं मी. आणि ही आहे कम्फर्ट, ब्लू कलरचा कम्फर्ट आणला. मला ब्लू कलरचं नाही आवडत तेवढं, पिंक कलरचं छान आहे. आणि रुद्रांसाठी हॅप्पी बिस्किट आणि रुद्रांच्या पप्पासाठी पार्लेजी, 2 किलो साखर. दाखवतो अंजीरचं पॅकेट दाखव, दिखा. आणि अंजीरचं पॅकेट मागच्या वेळेस वेगळा अंजीरचा पॅकेट आणला होता, ह्या वेळेस वेगळा. तर मी असा किराणा भरला आणि 2 ब्रेडचे पॅकेट आणले आणि हा एक आणला मिलानोचा हाइड अँड सीक. आणि डाळी वगैरे भरल्या नाही, अजून भरायच्या आहेत. इथे जवळच होलसेलचं दुकान आहे, डाळी वगैरे असतात, कडधान्य असतात, तिथून मी डाळी आणते, तर ते आरामातच आणेन. डाळी वगैरे आहेत आमच्याकडे, कडधान्य, चणे, वाटाणे मी मागेच आणली होती 1-1 किलो, तर ते आहेत. आणि इतक्यामध्ये हिरवा भाजीपाला जरा स्वस्त होता, तर ते कडधान्याचा वापर कमी झाला, त्याच्यामुळे ते तसेच पेंडिंग आहेत, त्याच्यामुळे काही लागत नाही आता सध्या. फक्त तुरीची डाळ रोज रोज बनवावं लागते, तर ती संपत आली.
तर महिन्याची 1 किलो तर ती संपली आणि मी परत दुसरी तुरीची डाळ आणली 1 किलो, तर ती पण आता 2-3 वेळेस झाले की संपणार. मग मी दुसरी आणणार आता तुरीची डाळ. बाकी कडधान्य आहेत त्याच्यामुळे भरायचं नाही आहे. आणि हे बघा, ह्यांना सामान भरायचं असते, ठेवायचं असते, खेळायचं असते, सगळं काही यांना करायचं असते. मग कसं आदल्या महिन्याचं काही किराणा सामान पेंडिंग असतो ना, ते बघून मग चालू महिन्याचं भरायचं असते किंवा भरते मी तशा पद्धतीने. म्हणून मग जरा किराणा सामान कमी लागतो किंवा एक महिना नाही भरलं तरी मग ते पुढे सरकतो. आणि विशेष म्हणजे आपण जसं खर्च करतो, जसं वापरतो त्याच्यावर पण डिपेंड करते की आपल्याला किती किराणा लागतो. कसं थोडीशी काटकसर तर केलीच पाहिजे आणि नाही का. तर तेल नव्हता तर मी तेल आणला आणि इतक्यात अक्षया लसणाच्या पानाचे वगैरे भरपूर दाखवून झाले आणि त्याला भरपूर तेल लागतं, त्याच्यामुळे तेलाचा जरा खर्च आला आणि तेल तर कमीच खाण्याचा मी प्रयत्न करते. आधी रुद्रांश लहान होता त्यावेळेस तर मला भरपूर मॅगी भरावं लागत होतं. युप्पी वेगळी आणि हे येलो मॅगी, याला ना नुसती मॅगी पाहिजे, दुसरी ते वेगवेगळ्या मॅगीचे डुप्लिकेट असतात ना ते नाही आवडत, टेस्ट लगेच ओळखतो हा. पण आता त्याला रील्स वगैरे किंवा काही व्हिडिओ वगैरे दाखवून तो आता थोडासा घाबरतो मॅगी खायला, पण पाहिजे, नाहीतर कधी घाई गडबडीमध्ये किंवा रात्री न झोपता, अरे न खाता झोपतो, अशा वेळेस मग सकाळी झटपट बनवून देते. आणि कसं मॅगी आवडीची असली तर पटकन मुलं खातात, नाहीतर मग बाकी वस्तू खायला बराच टाईम लावतात. म्हणून मग मी मॅगी आणते. नाहीतर आधी तर बापरे किती किती मॅगी आणावं लागत होती, मोठे मोठे पॅक, 300-400ची तर मी मॅगीच भरत होती. आणि त्यातल्या त्यात मला पण मॅगी आवडत होती, यांना पण. मग खात होतो काय आम्ही करून सगळेच. आणि आता मॅगी पण महाग झाली, मग सगळ्यांना खायला पण नाही परवडत, म्हणून मी आता रुद्रांसाठीच मॅगी आणते. तर असा मी महिन्याचा किराणा भरला. मागे 2 किलो साखर भरली होती तर ती संपली, परत अजून 2 किलो आणली होती ती पण संपली, म्हणून आता 2 किलो भरली. म्हणजे आम्हाला महिन्याला 3 किलो तरी, 3 किलो 3.5 किलो साखर लागते. म्हणजे दोन्ही टाईम चहा असतो, कोणी आले तर चहा असतो, परत गुलाबजाम वगैरे आलेच, कधी खीर वगैरे बनवायची असली तर आलेच. आता ह्या महिन्यात गाजरचा हलवा वगैरे बनवलं तर त्याच्यामध्ये पण साखर ॲड झाली. म्हणजे साखरेचा खर्च असतो जास्त, बऱ्यापैकी साखरेचा खर्च असतो. असे बरेच असे खर्च आहेत आणि बरेच अशी काटकसर आहे आपल्या गृहिणींना करावी लागते. तर प्रत्येक महिन्याचा कंपेअर म्हणजे ह्या महिन्यात प्रत्येक महिन्याच्या तुलनेमध्ये ह्या महिन्यामध्ये जरा जास्त पैसे भरावे लागले. बघा 3780 रुपयाचा बिल झाला. म्हणजे हा तेल होता त्याच्यामुळे, नाहीतर सामान तर भरपूर कमी होता, पण तेल होता त्याच्यामुळे एवढं सामान झाला. नाहीतर मागच्या महिन्यामध्ये बघा इथे 1295, म्हणजे 1200-1300 समजा, आणि इथे 1570. तरी पण मागच्या महिन्यात पण इथं तेवढा नव्हता, तरी बऱ्यापैकी असते. 3000चं 3500चा किराणा आम्हाला लागतोच.
3000 तर ठेवलेच असतात किराणाला, आम्हाला लागतातच. कसे लहान मुलं आहेत, मग बिस्किट, चॉकलेट हे सगळं मोठे मोठेच पॅक आणावं लागते. तरी पण ते पुरत नाही, मग अजून आणावंच लागते. दुकानातनं 10 वेळेस आणण्यापेक्षा किंवा मुलांना पाठवण्यापेक्षा किंवा स्वतः जाण्यापेक्षा मग मोठे पॅक आणले ना तर तेच परवडते. म्हणून मी मोठेच पॅक आणते, बिस्किटचे म्हणा, चॉकलेटचे म्हणा. तरी मी ना आधी राहत होती त्या ठिकाणी मी चॉकलेट्स भरत होती महिन्याला, आपल्याला पाहिजे म्हणून दुकानातून आणण्यापेक्षा घरीच पाहिजे पॅकेट म्हणून एक पॅकेट चॉकलेटचं आणत होती. तर इथे चॉकलेटचं पॅकेट नाही मिळत, ती भरणी मिळते आणि त्या भरणीमध्ये जास्त असतात पण जास्त पैसेसुद्धा जातात आणि मुलांना मग जास्त खायची सवय लागते, म्हणून मी आता आणत नाही. रुद्रांश करतो आहे अभ्यास. ELEVEN चालू आहे रुद्रांशचं. जरा मोठी स्पेलिंग पडते तर तेवढं लक्षात नाही राहत, चुकीचं झालं वगैरे, म्हणून मी त्याला म्हटलं पुस्तक पण बघ, कॉपीमध्ये लिहायला बुक बघ आणि बुकेतून चुकलं तर लिही. आणि ही बॅग रुद्रांशला ऑनलाईन बोलवली होती. मला वाटलं चांगली असेल पण एवढी पण चांगली नाही आणि चांगली पण आहे 200 रुपयामध्ये. आणि हा तर तुम्हाला माहितीच आहे, किराणामध्ये मी आणला होता बोनविटा, त्याच्यावरती कंपास. तर हा आहे, आता हा घेऊन जाणार म्हणतो. आणि तुझ्या आधीचा दाखव कंपास बॉक्स. आधीचा पण आहे हा, पण सगळा कलर वगैरे सगळं निघालं, पण हा पण चांगला आहे. आता काय मुलांना तर सारखं जे बघितलं ते, जे बघितलं ते पाहिजे असते. आपल्या वेळेस तर असे नव्हते, ते पत्र्याचे कंपास बॉक्स होते आणि आता सगळं काही मिळते. हा नेशील, हा जो न्यायचा आहे तो ने, पण पहिले अभ्यास कर. आणि ही मंदाबाई का करते खुर्चीवर बसून? असं आहे रे बाबा, विचित्र विचित्र प्रकार आहे. चला आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागते. तर मी नेहमी किचनमध्येच रुद्रांचा अभ्यास घेते. स्वयंपाक करता करता छानपैकी अभ्यास पण होतो त्याचा. अडलं नडलं तर सांगायला पण बरं पडते. तसं तर तो एकदा समजावून सांगितलं तर स्वतःने करतो रुद्रांश. बाजूवाली ताई गावाला गेली होती तर तिने लसणाचे पानं आणलेले आहेत, परत पानं दिले, तर अजून अक्षा करायचा नंबर आहे. आणि लौकी गावावरून आणली होती तर हिचे वडे करणार आहे. कोवडीच आहे पण नको भाजी खायचा कंटाळा येतो. तांदळाचं पीठ नाही आहे म्हणून ती लौकी तशीच राहिली, तर दळण नीट करून ठेवला. आता उद्या वगैरे दळायला नेणार आणि लौकीचे वडे करणार. लसणाच्या पानाच्या अक्षा करून करून कंटाळा आला, पण खाणाऱ्यांना कंटाळा नाही आला. मस्त डोश्याचं पीठ फुगलेलं आहे बघा रुद्रांसाठी. रुद्रांशला पाहिजे होते डोसे. आता इतक्यात सारखे अक्षय अक्षय झाले, डोसे नव्हते झाले, मग त्याला डोश्याची आठवण आली म्हणून मग आता डोश्याचा बेटर करून ठेवलेला आहे.
किराणा सामान जिथल्या तिथे ठेवला आणि नंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात. तर आता मी गवारीची शेंगं मोडते. रुद्रांशचे पप्पा अजून यायलाच आहेत आणि आता कसं जरा उन्हाळ्याचे दिवस लागायला लागले आणि लोडशेडिंग वगैरे असते मोटार पंपाची, मग वेळी अवेळी जावं लागते. आता तर 2-4 दिवस झाले सारखं सारखं धावावं लागते यांना. तर हे गेले आहेत, ते येतील तेव्हा आमच्या संध्याकाळच्या चहा, मग स्वयंपाकाला सुरुवात. तर आता शेंगं होते गवार शेंगं, तर गवार शेंगं मोडून घेते आणि गवार शेंगाची भाजी आज मस्त बनवणार आहे बऱ्याच दिवसानंतर. आता 3 आठवडे झाले की मी गवारीची शेंग आणली नव्हती.
कचऱ्याला का करता? ते शेंगा मोडली तर कचऱ्याच्या डब्यात टाकायचं आहे. मी व्यवस्थित झाडीन म्हणून ठेवली, तर तुम्ही का खेळता? तर तिथं थोडी जाणार आहे. ते खेळावची मिक्सर होय, खरोखरच्या मिक्सर थोडी बनते. खेळा, तुम्हाला जसा खेळायचा आहे तसा खेळा. आपली फ्रॉक तर व्यवस्थित कर ग बाई. प्रमाणे आपली काळी चहा, गवाऱ्याची भाजी आज जरा वेगळ्या पद्धतीने बनवते म्हटलं. तेलामध्ये गवार फ्राय करून बनवते. खूप दिवसानंतर गवार मिळाली. आता इतक्यामध्ये गवार नव्हतीच, दोन तीन बाजारमध्ये मिळाली नव्हती, पण मागच्या बाजारी होती एक दोन ठिकाणी, पण जरा जठ्ठर होती. आणि ह्या बाजारी कोवळी मस्त लुसलुसीत गवार मिळाली, तर मी आणली 20ला पाव किलो. तर आता करते. आणि गवाऱ्याची भाजी किंवा गवार शेंगा आम्हाला दोघांनाही आवडते. मी आठवड्यामध्ये एकदा गवाऱ्याची भाजी करते, म्हणजे प्रत्येक आठवड्याला गवाऱ्याची शेंग असते आमच्या इथे. प्रमाणे रात्रीचे भांडे मस्तपैकी रात्रीच घासून गेले. गॅस ओटा आपला किचन एकदम क्लीन, बेसिंग सिंक क्लीन. इथं भाजी आहे, भात पण आहे, तर ते मी झाकून ठेवलं. रात्रीचे भांडे बघू शकता तुम्ही, इथे स्वच्छ करून घेतले. आता काय आहे तर ड्रायफ्रूट वगैरे भिजवायचं आहे, तर ते भिजवून घेते. हे बघा, नेहमी असंच असते माझं किचन, क्लीन करून ठेवते रात्रीचं, याच्यासाठी की मग सकाळी आपल्याला तेवढाच वेळ घाई गडबडीत जात नाही आणि तेवढाच वेळ वाचतो आणि उठल्याबरोबर छान असं प्रसन्न दिसतो आपला किचन. ओट्यावर अजिबात पसारा दिसत नाही. फक्त एक कापड मारला की लागला स्वयंपाकाला. मग अंजीर, काजू, बदाम, मनुका, तर दोन अंजीर आम्हा दोघांसाठी. रुद्रांश काजू बदाम खातो, मनुका खात नाही, तर थोडं त्याच्यासाठी. आणि मेथी दाण्याचं पाणी मी रोज पिते, तर माझ्यासाठी. तर रात्री नेहमीचं भिजवून ठेवते, जोपर्यंत असले तोपर्यंत, कारण महिनाभर जात नाही अंजीर. म्हणजे पाव किलो आणते मी, तर जेवढे दिवस गेले तेवढे दिवस ड्रायफ्रूट भिजवते आणि मग अंजीर संपले तर मग ड्रायफ्रूट काही भिजवत नाही. तर थोडंसं आपल्या हेल्थसाठी.
चला तर मंडळी, आपला ब्लॉग भरपूर लांब झाला आहे आणि इथेच मी माझ्या ब्लॉगचा एंड करते. तर आशा करते ब्लॉगला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ टाकायची अजिबात इच्छा होत नाही, कारण का तर आपल्या चॅनलच्या व्हिडिओवरती व्ह्यूज येत नाही. पण आपण यूट्यूबवरती जेव्हा काम करतो त्यावेळेस कंटिन्युटी असायला पाहिजे. 2-4 दिवसांनी का होईना एक व्हिडिओ तर पडलंच पाहिजे, याच्यासाठी म्हणून व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते. पण घरातलं जे काही आहे आणि जे काही मी आपलं रुटीन दाखवते ते बघून तुम्हाला कंटाळा.